भुसावळ येथे निरंकारी बाल समागम उत्साहात संपन्न. तेजसजी आमले यांचे प्रभावी मार्गदर्शन, हजारो भाविकांची उपस्थिती. संत निरंकारी मिशनतर्फे भुसावळ येथील स्टार लॉनमध्ये आयोजित करण्यात आलेला बालसमागम कार्यक्रम दिमाखात आणि आध्यात्मिक उत्साहात पार पडला. या समागमात प्रमुख वक्ते म्हणून तेजसजी आमले यांनी मार्गदर्शन केले. त्यांचे प्रबोधनपर विचार व प्रेरणादायी भाषणामुळे संपूर्ण सभागृह भारावून गेले होते. कार्यक्रमात हजारो भाविकांनी उपस्थित राहून बालकांच्या सादरीकरणाचे व आध्यात्मिक वातावरणाचे मनापासून स्वागत केले. यावेळी लहान बालकांनी विविध सादरीकरणे, भजन, नाटिका, प्रवचन व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. या सादरीकरणांतून सद्भावना, मानवता व आध्यात्मिक मूल्यांचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. तेजसजी आमले यांनी आपल्या भाषणात सांगितले की बालकांच्या मनात लहानपणापासूनच अध्यात्माची बीजे रोवली गेल्यास समाजात सकारात्मक परिवर्तन घडवून आणता येते. निरंकारी मिशन हा फक्त एक धार्मिक मंच नसून तो एक मूल्याधिष्ठित जीवनशैलीचा संदेश देतो. या कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक संत निरंकारी मंडळ भुसावळ शाखा यांनी अत्यंत नियोजनबद्ध रीतीने केले. मंच सजावट, शिस्तबद्ध व्यवस्था व स्वयंसेवकांचे कार्य यामुळे संपूर्ण कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. या प्रसंगी साहित्य प्रदर्शनीही लावण्यात आली होती. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आला. या समागमातून लहानग्यांनी केवळ मंचावरचा आत्मविश्वास मिळवला नाही, तर त्यांच्यामध्ये मानवी मूल्यांची शिकवण देखील रुजवली गेली आहे. कार्यक्रम यशस्वीतेसाठी हिरालाल पटेल, सुशील कुमार दारा, सुरेश तलरेजा, शालिनी वलकेसह निरंकारी साधकांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
तलरेजाजी यांनी याचं आयोजन परम आदरणीय हमारे आमचे झोनल इन्चार्ज हिरालालजी पाटील यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाने हा सुंदर भव्य दिव्य असा बालसंत समागमाचा निरंकारीचा कार्यक्रम तो संपन्न करत आहोत. आणि याच्यामध्ये सर्व सेवादल सुद्धा आमंत्रित आहे आणि सर्व मोठे मोठे गणमान्य आणि क्षेत्रीय संचालक आमचे सेवादलचे आणि अनेक अनेक असे मुख्य महात्मा यांनी आपली सर्व साथ संगत आणि टीम घेऊन अशा प्रकारे हा संपन्न या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी सुंदर अशी व्यवस्था, लंगर प्रसादी, ब्रह्मज्ञान, ज्यांना ह्या ईश्वर परमात्म्याची ओळख करून द्यायची आहे, याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केल्या गेलेली आहे. आणि त्याचं सर्वांनी आनंद घेतला आणि खरोखर आपल्या जीवनाला माणूस कसा बनवला जातो या ठिकाणी शिकवला जातो आणि त्यासाठी ही सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित झालेली आहे.
कुठून? भुसावळ युनिटमधनं दास शुभम कुलकर्णी. आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र हे संतांची भूमी आहे आणि त्याच संतांनी जो संदेश दिला आहे तो संदेश देण्याचं कार्य निरंकारी मिशन करत आहे. जसं माती ओली असते त्यावेळेस जेव्हा तिला आकार दिला जातो, त्याचप्रमाणे मुलं लहान असल्यावर त्यांच्या जीवनाला आपण एक वेगळ्या पद्धतीने त्यांना आध्यात्मिक जीवनामध्ये त्यांचं परिवर्तन करू शकतो. त्यांच्या मनामध्ये आपण सेवा, सत्कार, लोकांबद्दल प्रेम याच्या भावना रुजवू शकतो. त्याच उद्देश पुढे घेऊन निरंकारी मिशनने आज या संत निरंकारी बाल संघ समागमचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये हा छोटासा प्रयत्न आहे बाल प्रदर्शनीचा, जो आपल्यासमोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
तुम्ही जे अनुभवतायत, आता प्रत्यक्ष बघितलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर अतिशय लहान लहान मुलं आहेत ते बालकं. आमचे धुळे, जळगाव आणि नंदुरबार या तीन जिल्ह्यामधून एक धुळे झोन म्हणून संत निरंकारी मिशनचा एक हे झोन आहे आणि या झोनमधनं हे बालकं आज पार्टिसिपेट या ठिकाणी झाले आहेत. दरवर्षी वर्षातनं एकदा असा बाल समागम होतो असतो आणि त्या बाल समागमामध्ये हे लहान मुलं आपण बघितले की यांच्यावर कशा पद्धतीने संस्कार केले जात आहेत की आज आपण बघतोय की पालकांना चिंता आपल्या मुला कमवण्यापेक्षा बालकं उद्या काय करतील याची खूप मोठी चिंता आज समाजामध्ये आहे आणि समाजामधली ही चिंता दूर करण्याचं काम संत निरंकारी मिशन या बाल समागमाच्या निमित्तानं करतायत. आणि आज सौभाग्य आहे की आमचा वेगवेगळ्या ठिकाणी हा समागम होत असतो दर वर्षी. या वेळेला भुसावळ नगरीला हे सौभाग्य प्राप्त झालं आहे आणि या तिघं जिल्ह्यातनं हे बालसंत या ठिकाणी संत समागमासाठी आलेले आहात. आणि हा सगळेच ही धरती नाही, धरतीच पावन आहे, हा स्वर्ग आहे आज. कारण की मागच्या वेळेला नंदुरबारला झाला होता, कुठे चाळीसगावला झाला, कुठे, तर आम्ही या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्या निमित्तानं त्या ठिकाणच्या आमच्या सत्संगाचं पण दर्शन होतं, त्यांना पण एक सुसंधी मिळते. आणि आज तुमचं भुसावळचं तर बघितलं तर आज एवढा मोठा तुम्हाला सांगायला आणि भुसावळकरांचं प्रेम मला जाहीर करायला आनंद वाटेल की आज एवढा मोठा हा लॉन दिला आहे ना, हे लॉनचे सुद्धा इथल्या मालकांनी काहीच पैसे न घेता या बालसंतासाठी, कारण की काळाची गरज आहे आणि असे कार्यक्रमासाठी जे उदार अंतःकरणाने देतात ना, आणि आज आम्ही आमचं भविष्य सुरक्षित करतो आहोत त्या निमित्तानं. आणि म्हणून भुसावळ नगरी या निवडली असावी असं मला वाटतं.